नमस्कार मंडळी, तर आज आहे पहिला श्रावणी सोमवार आणि आम्ही निघालो आहोत अर्थातच आपल्या धूतपापेश्वर मंदिरात. तर सण आणि उत्सवाची लयलूट करणारा, व्रतवैकल्यांचा आणि मनामनात भक्तिभाव जागृत करणारा श्रावण मास सुरू झालेला आहे. तर असा हा श्रावण महिना उत्सवांचा आणि सणांचा राजा असं मानलं जातं. तर पहा, असं रिक्षाने आम्ही जवळजवळ साखळकरवाडीतनं धोपेश्वरकडे वळलो आणि त्यानंतर थोड्याच वेळात आपल्याला आता निशाणघाटी दिसेल. तर पहा, इथे हा निशाणघाटी लागते. तर पहिली इथे घाटीच होती, त्यानंतर इथे हा रस्ता करण्यात आला. पण निशाणघाटी दाखवण्याचं महत्त्व म्हणजे इथे आपल्याला देवाची पावलं दिसतात. तर एक देवाचं आणि एक देवीचं अशी ही दोन पावलं आहेत. कितीही रस्त्यात बदल झाला आणि कितीही आधुनिकता आली तरी देखील ही पावलं तिथल्या तिथे आहेत. त्याची पूजाही वर्षानुवर्ष करत आलेले आहेत आणि त्यात काहीच बदल होणार नाही. तर अशा प्रकारे इथेही निशाणघाटी संपली आणि त्यानंतर सुरू झाली धूतपापेश्वर ग्रामपंचायत. तर पहा, आम्ही धोपेश्वरला येऊन पोचलो. तर पहिलं लागलं हे गणपती बाप्पाचं मंदिर. तर पहिलं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, नमस्कार केला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. तर अशाच प्रकारे सर्व आपल्या कुठल्याही कार्यक्रमात असो किंवा कोणतंही व्रतवैकल्य असो, कुठलीही पूजा असो, पहिलं दर्शन किंवा पहिली पूजा ही गणपती बाप्पाचीच केली जाते. तर तशाच प्रकारे आपल्या धूतपापेश्वर मंदिरातसुद्धा पहिलं मंदिर हे गणपती बाप्पाचं आहे. तर तिथे दर्शन घेऊनच पुढे जावं लागतं. तर तिथे आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं आणि मग चालत चालत आम्ही निघालो मंदिराकडे. तर असं दोन मिनिटावरच आपल्या धूतपापेश्वराचं मंदिर आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी गावागावातील शिवमंदिरे भाविकांनी अगदी भरून जातात. सुवासिक धुपांनी भरलेले गाभारे, बेलपानांनी सजलेली शंकराची पिंडी, मंत्रघोष आणि भजनांचे सूर, सारं वातावरण भक्तीनं भरलेलं असतं. तर इथे आम्ही मंदिराच्या अगदी जवळ आलेलो आहोत आणि इथे आहे ती दुकानं, जिथे नारळ, अगरबत्ती आणि प्रसाद अशा प्रकारची दुकानं होती. आणि समोर दिसतंय ते आपलं धूतपापेश्वर मंदिर.
तर आपण आज दर्शन घेऊया ऐतिहासिक स्वय स्वयंभू जागृत देवस्थान असलेल्या आणि ज्याच्या दर्शनाने सारे पाप धुवून जातात अशी ख्याती असलेल्या राजापुरातील श्री देव धूतपापेश्वरचं दर्शन. आपल्या या धोपेश्वर गावाला बाराशेहून अधिक वर्षाचा इतिहास लाभला आहे. तर आम्ही येऊन पोचलो आणि तेवढ्यात पावसाने देखील हजेरी लावली, त्यामुळे थोडा वेळ आम्ही थांबलो आणि त्यानंतर पुन्हा दर्शनाला लागलो. तर पहा प्रशस्त असा सभामंडप आणि हा शेजारी दोन डोंगर, डोंगरांच्या कुशीत वसलेल्या या गावावर निसर्गानं अगदी मुक्त हस्तानं आपल्या सौंदर्याची उधळण केली आहे. शांत आणि रमणीय असं हे ठिकाण आणि अतिशय प्राचीन असं हे शिवमंदिर. तर पहा किती सुंदर असं हे निसर्ग सौंदर्य. तर इथे ही गोमाता आहे, तिचं दर्शन घेतलं. इथे ही गोमाता आहे, त्याचासुद्धा आपली आख्यायिका आहे, तर तीसुद्धा मी तुम्हाला कधीतरी नंतर सांगेनच. तर अशा प्रकारे हा धबधबा जो आहे त्याच्यावरून हा पूल बांधण्यात आलेला आहे, कारण पलीकडे दत्त मंदिर आहे. तर पहिलं सर्व लोक इथे दत्त मंदिरात जातात आणि त्यानंतर मग धूत धूतपापेश्वरच्या मंदिरात जातात. तर तशाच प्रकारे आम्ही देखील दत्त मंदिरात आलेलो आहोत. तर तिथे आहे पहिलं कासव, त्यानंतर हे दत्त महाराजांचा इथे फोटो आहे. आतमध्ये गाभाऱ्यात दत्त महाराजांची मूर्ती आहे. अतिशय सुंदर, शांत आणि प्रसन्न वातावरण असलेलं हे दत्त मंदिर. तर अशा प्रकारे आम्ही दर्शन घेतलं आणि भिंतीवर इथे बघा अधोर कष्टधोरण स्तोत्र लावलेलं आहे की जेणेकरून प्रत्येक भाविक इथे दर्शन घेतल्यानंतर ते स्तोत्र म्हणतात. आणि तिथेच मंदिरात वरती जिना चढून गेल्यानंतर वरती आहे हे श्रीयंत्र. तर सर्व भाविक दत्ताचं दर्शन घेतल्यानंतर लगेच वरती येऊन ह्या श्रीयंत्राचं देखील दर्शन घेतात, कारण हे श्रीयंत्र म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक आहे.
जसं तिथे श्रीयंत्र आहे तसं इथे फोटो लावलेला आहे आणि तिथे सर्व माहिती देखील दिलेली आहे. इथे हा धबधबा अतिशय सुंदर, जणू स्वर्ग सुखच. तुम्ही हे पूर्ण निसर्ग सौंदर्य बघून तुम्हाला अगदी जणू काय आपण स्वर्गातच आहोत असं इथे जाणवतं. पहा, ह्या साईडला हे दत्त मंदिर, इकडे धबधबा, इकडे धूतपापेश्वर मंदिर, अतिशय सुंदर देखावा. असं वाटत होतं की तिथून हलूच नये. अतिशय सुंदर वातावरण झालेलं होतं. आणि श्रावण महिना म्हटलं की अतिशय शांतता असतेच. तर पहा, तिथनं दर्शन झाल्यानंतर आम्ही इकडे मंदिराकडे आलो. तर धूतपापेश्वरच्या पाठीमागे हे देखील एक मंदिर आहे, जिथे इथे देखील शिवलिंग आहे. तर तिथं पहिलं दर्शन घेतलं. आणि तिथे बघा अशा प्रकारचा एक बोर्ड आहे, तिथे सुद्धा माहिती लिहिली आहे. तर मी तो बोर्ड देखील मुद्दामच व्हिडिओमध्ये घेतला. तर तसं दर्शन घेत घेत आम्ही म्हणजे अशाच प्रकारे इथे दर्शन घेतलं जातं दत्त मंदिरातून येऊन असं इकडे. तर हे बघा, इथे सुद्धा नंदी, शिवलिंग, पादुका असं दर्शन घेत मग आम्ही इकडे गेलो, आपल्या धूतपापेश्वर मंदिरात गेलो. तर पहा, इथे शिवलिंग होतं आणि आज शिवामूठ होती तांदूळ, तर मी त्या शिवलिंगावर देखील तांदूळ वाहिले आणि नमस्कार केला. त्यानंतर हा नंदी. आणि पहा, श्रावण महिना आणि त्यात हा श्रावणी सोमवार म्हटल्यानंतर भाविकांची गर्दी तर असतेच. अतिशय सुंदर अशी ही नक्षीकाम केलेले खांब आणि असा हा सभामंडप नक्षीदार खांबांवर तोललेला. पारंपरिक कौलारू छप्पर आहे. प्रशस्त असं सभामंडप आहे.
आणि हे दोन असलेले लाकडी द्वारपाल आणि यांचा कलर देखील जो काढलेला दिसतोय तो नॅचरल नैसर्गिक पद्धतीचाच कलर आहे. तर जसा हा प्राचीन काळात आता आपण आलेलो आहोत गाभाऱ्यात, तर गाभारा देखील इतकं इतका सुबक आणि सुंदर. गाभारा मात्र काळ्या दगडात आहे. त्याची रचना आणि कलाकुसर उच्च दर्जाची आहे. मंदिराच्या बाजूलाच ह्या साईडला एक गणपती बाप्पाची मूर्ती आहे, तिथे अगरबत्त्या वगैरे लावण्यासाठी ठेवलं आहे. आणि धूतपापेश्वरचं दर्शन आम्ही घेतलं, शिवलिंग. त्यानंतर तिथे जे लिंगायत असतात त्यांनी गाराणे घालतात, तर तिथे नारळ ठेवला, गाराणं घातलं. श्रीदेव धूतपापेश्वर हा समस्त भक्तांचं आराध्य दैवत आहे. हे शिवमंदिर समस्त भक्तांसाठी स्वर्गीय आनंदाची अनुभूती देणारं आहे. दर सोमवारी प्रचंड भाविक दर्शनासाठी येतात आणि प्रचंड गर्दी असते. त्यानंतर तिथलं दर्शन झाल्यावर आम्ही आलो आहोत इथे कालभैरव मंदिरात. तर कालभैरवाचं देखील दर्शन घेतलं. त्यानंतर तिथे बसून आम्ही कालभैरवाष्टक म्हटलं. हे तुम्ही पाहताय, हे धूतपापेश्वरचं प्रशस्त असं सभामंडप आहे. तर सगळं दर्शन आवरल्यानंतर आम्ही तिथे थोडा वेळ बसलो आणि त्यानंतर मग मंदिरातून बाहेर पडलो. तिथून बाहेर आल्यानंतर बाहेर आहे ती आपली नवला देवीचं मंदिर, आपली ग्रामदेवता. तर तिचं दर्शन घेण्यासाठी आम्ही गेलो. तर ते ग्रामदेवतेचं म्हणजेच आपल्या नवलादेवीचं मंदिर आहे, ते सुद्धा बघा किती सुंदर आणि सुशोभित असं आहे. तर तिथे देखील जाऊन आतमध्ये आम्ही दर्शन घेतलं. तर अशा ह्या देवींच्या मूर्त्या आणि ही नवलादेवीची मूर्ती.
तर अशा आपल्या Dhootpapeshwar मंदिराच्या संदर्भात अनेक आख्यायिकाही प्रसिद्ध आहेत आणि जुनी जाणती मंडळी आज देखील या कथा नव्या पिढींना उत्साहाने सांगतात.
त्यानंतर घरी येऊन देवाला नैवेद्य दाखवला आणि आम्ही सर्वांनी उपवास सोडला.